अजिबात मेहनत न घेता कुकरमध्ये झटपट ही चमचमीत अशी वांग्याची रेसिपी, भरलं वांग्याची रेसिपी तुम्हाला जर बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. किती यम्मी आणि टेम्पटिंग दिसतंय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया या झटपट कुकरमध्ये होणाऱ्या भरल्या वांग्याची रेसिपी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे अजिबात मेहनत न घेता कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात वांग्याची लपथबी अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी पाच पर्पल रंगाची वांगी घेतलेली आहेत. काटेरी वांगी घ्यायची आहेत, असे काटे असतील तसे बघून वांगी घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जे मोठे काटे आहेत ते मी काढून घेते आणि त्यानंतर थोडासा त्याचा मागचा जो देठ आहे तो कापून घ्यायचा आहे आणि त्याला असे काप करून घ्यायचे, जेणेकरून आतमध्ये वांगं खराब आहे, किडकं आहे बघून आपण वांगं कापून झाल्यानंतर पाण्यात घालून घ्यायचे. सेम याच पद्धतीने मी बाकीचीही वांगी अगदी थोडासा मागचा देठ काढून मध्ये काप देऊन पाण्यात घालून घेते आणि त्यासाठी आपल्याला एक ताजं वाटण बनवायचं आहे. सगळे वांगी मी इथे पाण्यात ठेवून दिलेत आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवायला घेऊया. त्यासाठी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेत, दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलं आहे, एक इंच आल्याचा तुकडा आणि ताजी हिरवीगार स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालून घ्यायचे. यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं. वांग्याच्या भाजीसाठी जे मसाले घालायचे आहेत ते मी याच वाटणामध्ये घालणार आहे. त्या पद्धतीने मी इथे मीठ घालून घेतलं आहे, हळद घालून घेतली आहे, अगदी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि लाल तिखट घातलेलं आहे, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा आणि एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि इथे आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पाणी न घालता अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याची गरज लागत नाही. पल्स मोडवर तुम्ही याला छान वाटण वाटून घेऊ शकता, पाण्याचा वापर करायचा नाहीये. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला या वाटणामध्ये तो कांदा घालून घ्यायचा आहे आणि हे वाटण आपल्याला छान हाताने एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दाबून दाबून वांग्यांमध्ये हे जो आपला मसाला आहे, आपलं वाटण आहे ते भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे मसाला भरल्यानंतर, जेणेकरून आपला मसाला आहे तो वांग्यांमध्ये तसाच राहील आणि जास्त बाहेर येणार नाही, यासाठी थोडंसं दाबून भरायचं आहे. त्यानंतर कुकर ठेवला आहे गॅसवर. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन प दोन चमचे तेल घालून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तो घालायचा आहे. मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरले होते, त्यातला अर्धा कांदा मी मसाल्यामध्ये घातला वांगी भरण्यासाठी आणि बाकीचा राहिलेला अर्धा मी इथे कुकरमध्ये घालून घेतलेला आहे, तेलामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपलं थोडंसं वाटण वांग्यांमध्ये भरून शिल्लक राहिलं होतं ते वाटण आपल्याला या मसाल्यामध्ये का या कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कांदा छान परतून घ्यायचा. एक ते दोन मिनिटभर कांदा छान परतून परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला हे वाटण घालायचं आहे. जे वांगी भरून शिल्लक राहिलं होतं ते वाटण मी या कांद्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक मिनिटभर छान या कांद्यासोबत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते, चवीला अप्रतिम लागते आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अशा पद्धतीने भरली वांगी अजिबात मेहनत नाही, अगदी झटपट तयार होते. अशा पद्धतीने त्यानंतर मी इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मीठ वांगी भरताना घातलं होतं, त्या मसाल्यामध्ये वापरलं होतं, त्यामुळे इथे घालताना बेतानी घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आपली भरलेली जी वांगी आहेत ती घालून घ्यायची आहेत. आता हे जे थोडासा लाल तिखट आणि मीठ घालून घेतलं होतं ते मिक्स करून घेतलं आहे मसाल्यासोबत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपली भरलेली वांगी घालून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आता याच्यामध्ये भरली वांगी घालून घेते आणि वांगी घालून झाल्यानंतर याला हलक्या हाताने हलवायचं आहे. खूप जास्त खूप जास्त हलवायचं नाही, जेणेकरून त्याचा जो मसाला आहे तो बाहेर पडेल. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही वांगी छान या तेलात घातलेल्या मसाल्यासोबत हलवून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचे आहेत वांगी आणि त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. कोणतंही मसाला घातलेलं वाटणाची जी रस्सा भाजी असते त्यामध्ये गरम पाणी घातल्यानं त्या भाजीचा स्वाद वाढतो आणि रंगही खूप उत्तम येतो. तुम्ही बघू शकता वांगी आत्ताच एकदम टेम्पटिंग दिसत आहेत, रंगही एकदम छान दिसतोय. आता याच्यामध्ये मी मला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने जे मिक्सरचं आपलं भांडं होतं मसाल्याचं ते धुवून गरम पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जेवढी थिक हवी आहे, पातळ हवी आहे किंवा लपथबी हवी आहे, ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला घरात हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता मला इतकंच पुरेसं होतं त्यामुळे मी पाणी घालून घेतलेलं आहे. अगदी अर्धी वाटी पाणी बस झालं. त्यानंतर मी आता याला छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या काढायच्यात. आता मी फुल गॅसवर याच्या तीन शिट्ट्या काढून घेते आणि तीन शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता कुकर थंड झाल्यावर आपलं वांग्याची रस्सा भाजी एकदम छान चमचमीत अप्रतिम अशी भरले वांग्याची रस्सा भाजी खायला तयार आहे आणि तीन शिट्ट्यांमध्ये ही वांगी परफेक्ट शिजतात. आता हे पर्पल कलरचं वांगं शिजायला थोडा वेळ लागतो, जी हिरवी वांगी असतात ती अगदी एका शिट्टीमध्ये छान शिजून जातात. अशा पद्धतीने मी आता तुम्हाला दाखवते रंग किती अप्रतिम आलाय भाजीला आणि एकदम चवदार लागतात आणि झटपट होणारी आहेत. अजिबात मेहनत करावी लागत नाही, कमी वेळेत आपली ही वांग्याची चमचमीत अशी भाजी खायला तयार होते. चला तर मग तुम्हाला ही अजिबात मेहनत न घेता कुकरमध्ये केलेली भरल्या वांग्याची चमचमीत भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.